श्री स्वामी समर्थ सप्तशती अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम दत्त परब्रह्माय स्वाहा. ओम नमो सर्वसिद्धाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अजानुबाहु विशालनेत्रम अनंत ब्रह्मांड नायक स्वरूपम भक्तकामकल्पधूपम कामधेनुं स्वामी समर्थ शिरस नमामि. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती अनेक पाहा लीला करीती गाणगापुरी राहती भक्तोद्वारा कारणे. अवतार कार्य पूर्ण होत गाणगापुराहून निघत श्रीशैल पार्वती येत महास्वामी अवधारा. मल्लिकार्जुना ते पाहुणी स्वामी जाती कर्दळी वनी 300 वर्ष तप करुनी पुन्हा उठती अवधारा. अरण्यात एक ग्रामस्थ होता, वृक्षाची फांदी तोडत कुऱ्हाड हातातून सुटत पडे एका वारुळावरी. वारुळात श्री गुरुनाथ होते पहा समाधिस्थ, कुऱ्हाड मांडीवरी पडत जागृत तैसे होती ते. भिल्लासी देऊनी आशीर्वचन करीती तेथूनी प्रयाण हिमालयात जाऊनी काही काळ राहती ते. हिमालयात स्वामी समर्थ योग्यासी दर्शन देत राहती एका गुहेत, नवल तेथे वर्तले. योग्यांसवे चर्चा करीत बैसले होते स्वामी समर्थ, दोन वाघ येऊन तेथ श्रवणा लागे बैसले. समर्थ म्हणती वाघांप्रती काहो प्रकांड पंडित, गजावरी बैसोनी फिरत जयपत्रे घेत होताना. श्रोते व्हावे सावधान आठवावे गुरुचरित्र आख्यान. दोन ब्राह्मण येऊनी चर्चा केली गुरुसवे. ते ब्राह्मण पुढील जन्मात वाघरूपे जन्म घेत, तेची पुन्हा समर्थाप्रत येऊनी गुहेत मिळती ते. वाघांसी पूर्वजन्म आठवत मनुष्यवाणी बोलू लागत, म्हणती त्रिविक्रम यतिप्रत छळले होते आम्ही हो. आम्ही बैसलो पालखीत त्रिविक्रम यतीसी चालवित, नेले गाणगापुरात वाद करण्या लागोनी. नृसिंह सरस्वती समर्थ पुरती आमची जिरवित, तो जन्म आमचा जव संपत ब्रह्मसंबंध झालो. अनेक शतके यातना भोगीत होतो आम्ही त्या योनीत, वाघजन्म पुढे मिळत हिमालया माझारी. आम्हा घडले दर्शन क्षमा करा आम्हा लागून, तुम्ही नृसिंह सरस्वती भगवान ओळखिले आम्ही तुम्हासी. ऐसे म्हणून वाघ समर्थ चरणावरी लोळत, सद्गती त्या देत समर्थ स्वामी सद्गुरु. परी न होई दर्शन उबगे तो जीवा लागून, गंगेत करण्या आत्मर्पण सिद्ध पहा तो झाला. तव आकाशवाणी होत दत्त म्हणे मी समीपत आहे एका गुहेत, तेथे येऊन भेटावे. एकोणी आकाशवाणी योगी तृप्त झाला म्हणी, अरण्यात जाऊनी गुहा पाहतो शोधितसे.
तव एका गुहेत बैसले दिसती स्वामी समर्थ योगी साष्टांग दंडवत करुणी नमन करीतसे. तीन शिरे सहा हात आकाशवर्ण रूप दिसत समाधी योग्यास लागत तृप्त पाहतो होत हा तसे. काही काळ हिमालयात जड मूढ जीवा उद्धरित कधी प्रकट कधी गुप्त स्वामी समर्थ अवधारा. छेलाखेडा ग्रामात दिव्य ज्योत प्रकटत श्री स्वामी समर्थ प्रकट होती तेथवरी. 8 वर्षाचे रूपात स्वामी तेथे प्रकट होत अनेक लीला दावित भक्तोद्धारा कारणे. श्री स्वामी समर्थ हिमालयी जव संचार करीत चंचल भारती म्हणत लोक तेव्हा स्वामींना. हरिद्वारात एक ब्राह्मण पुसे स्वामीसी आपण कोण अति गर्वे करून पुसो लागे स्वामींना. स्वामी म्हणती तयासी सांगतो तुझ्या वृत्तांतासी तू व्याध होतासी मारिले अनेक जीवांना. दरोडे घातले अनेक पापे केली अनेक तुझी पापवृत्ती न जात मारिले गायसी काल तू. ऐसे ऐकुनी वचन थरथरा कापे ब्राह्मण होई पश्चाताप पूर्ण त्या ब्राह्मणा त्यावेळी. स्वामी तीर्थे देती गाय जिवंत करीती द्विजा सन्मार्गा लाविती ऐसा दयाळ श्री गुरु. एके दिनी एक भक्त स्वामीसी आपुले घरी नेत स्वामी तया ते दाखवीत एक सर्पग्रहा माझी. पाहुनी सर्प तेथवरी मारावयासी धावती सारी स्वामी म्हणती सत्वरी मारू नका म्हणोनिया. सर्पासी त्या उचलित आणि भक्तांते सांगत हा तुझा बाप असता सर्पयोनी माझारी. असता स्वामी हिमालयात नवलसे वर्तत पारधी गोळ्या झाडत पाहुनी कळप हरिणाचा. परी गोळ्या न लागत सर्व हरिणे बागडत येती चरत चरत स्वामी जवळी ते धवा. हरिणाचे कळपात बैसले दिसती स्वामी समर्थ पाहुनी शिकारी चिडत गोळ्या झाडू लागले. परी समर्थ हसत हरिणेही तेथे खेळत सर्व गोळ्या व्यर्थ होऊनी जाती तेथवरी. जो समर्थांचा अंकित मृत्यू त्यासी काय करीत दोन खडे समर्थ फेकीत लक्षुनिया पारध्यांना. तव ते होते स्तंभित भूमीसी चिकटोनी जात मग स्वामीशी शरण येत दया करा म्हणोनिया. असो शिकारी गेले स्वामी कळपा पाशी आले सर्व हरिणा म्हणाले उद्धार होईल तुमचा हो. पुढील जन्मात मनुष्यत्व प्राप्त होईल तुम्हा प्रत आणि माझे दर्शनार्थ याल तुम्ही निश्चये. ऐसे म्हणोनी कळपा प्रत आनंदाने जा म्हणत स्वामीही आपल्या गुहेत ध्यानस्थ पहा झाले. काही काळ हिमालयात गुप्तरूपे तप करीत तेथोनिया मग निघत दक्षिण दिशेसी श्री स्वामी.
अनेक तीर्थे सिद्ध करीत स्वामी येती द्वारकेत. पाहुनी वेरावळ सोमनाथ नाथद्वारे पाहिले. तया नारायण सरोवरात जलावरी स्वामी बैसत. भक्त होती विस्मित पाहुनी लीला स्वामीची. अबू पर्वतावर समर्थ स्वामी दिगंबर काही काळ लोकोद्धार करीत तेथे राहिले. अनेक तीर्थे स्थाने पाहत मंगळवेढ्यासी येऊनी राहत. ग्रामासमीप अरण्यात होते राहिले श्री स्वामी. एकदा असता ध्यान करीत शालिग्राम त्यासी देत. ठेवी पूजेत नित्य ऐसे सांगती तयाला. देव मामलेदार मनी म्हणत कोण हे योगी समर्थ ध्यानी मजला दिसत पूजा माझी स्वीकारिती. ऐसे मनी चिंतित तव स्वामी प्रकट होत. मंगळवेढ्यासी यावे म्हणत शालिग्रामा ते घेऊन या. मंगळवेढ्यासी जाई भक्त ध्यान करी अरण्यात. शालिग्राम आणला का ध्वनी येत नेत्र उघडोनी पाहतसे. पाहता स्वामी समर्थांसी मिठी घाली चरणासी. म्हणे दत्तप्रभू आपण येथी अरण्यात राहता का? चला मजसवे म्हणत दत्तप्रभू उत्तर देत. अक्कलकोटी राहीन म्हणत काही काळानंतर मी. पूर्वजन्मीचा तव योगमार्ग तोची दिधला तुझ प्रत. तू राही आनंदात सदैव जवळी मी तुझ्या. ऐसे सांगूनी स्वामी समर्थ तेथेची पहा होती गुप्त. देव मामलेदार विस्मित होऊनी जाती तेधवा. जनी नामे विठ्ठल भक्त राही मंगळवेढ्यात. एकादशीस वारी करीत पंढरपुरा जातसे. जनाबाई वृद्ध झाली परिवारी न सोडली. विठ्ठल रुखुमाई माऊली अंतरी सदा ध्यातसे. एकदा आषाढ वारीसी जनी चालली पंढरपुरासी. वादळ वर्षा मार्गाशी अति पहा होतसे. जनी म्हणे विठ्ठलासी आवरी वादळ ऋषिकेसी. कैसे यावे पंढरपुरासी म्हणून या प्रार्थितसे. ऐसी प्रार्थना करीत तव प्रकटले स्वामी समर्थ. म्हणती जने चराचरात पाहे विठ्ठल भरलेला. ऐसे म्हणोनी वरदहस्त जनाबाईच्या शिरी ठेवीत. तात्काळ समाधी लागत. ऐसी लीला स्वामीची. श्री समर्थ सप्तशती ग्रंथ समर्थाचे लीलामृत. श्रवण पठणे भाग्यवंत भक्त पहा होतसे. अडली कामे पूर्ण होत पूर्ण होती मनोरथ. कृपा करी स्वामी समर्थ पठन करिता ग्रंथाचे.